पासून जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि आम्ही साधारण पहिल्यांदा टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथे जिथे उमेदवार मागच्या निवडणुकीला निवडून आलेले होते त्या त्या ठिकाणी जातोय. आज आमचा काटोलला पण आहे आणि नागपूरमध्ये पण आहे. नागपूरमध्ये आहे तो लाडकी बहीण योजनेचा सेकंड टप्पा पहिला आम्ही पुण्यामध्ये बालेवाडीला केला. आज पण मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणींच्या मायमाऊलींच्या अकाउंटला आम्ही ते चेक पाठवतोय, डीबीटी करतोय. त्याच्यावर तो एक कार्यक्रम आहे आणि उद्या पुसद आणि वरुड मोर्शी वरुड तिकडे कार्यक्रम.
दादा, काटोलमध्ये तुमची यात्रा, याचा अर्थ असा होता की काटोलवर दावा केला तुम्ही लढणार.
एक मिनिट, आम्ही अजून एकत्र त्या ठिकाणी एक पहिले आमचा राऊंड झालेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये परत बसणार आहोत आणि साधारण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कुठले कुठले मतदारसंघ कुठे कुठे निवडायचे त्या पद्धतीनं चर्चा करून मार्ग काढणार.
पहिल्या पहिल्या राऊंड मध्ये दादा किती जागांवर एकमत झालं काय सांग?
मी मी एक मिनिट, ज्या दिवशी आमचं सगळं होईल त्यावेळेस मस्तपैकी तिघं मिळून प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगू.
पण निकष काय आहे दादा?
हे आता पहिलं इलेक्टिव्ह मेरिट निकष.
दादा तानाजी सावंत दादा तानाजी सावंत.
मला बाकीचं काही बोलायचं नाही.
दादा, साठ जागांवर गणेश गणेश
मला माझ्या पुरतं बोला, त्यांनी असं केलं त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कोणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही धोकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे. आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते सांगण्याचं काम आमचं चालू आहे.
दादा, तुमच्यावर टीका केली आहे.
भाजपा प्रवक्ते गणेश भाजपा प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे, राष्ट्रवादी भाजपा प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे की राष्ट्रवादी सोबत युती दुर्दैवी आहे.
नाही, ठीक आहे ना. ते आम्ही चर्चा केलेली आहे, ते अमितभाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे. धन्यवाद.